असं आहे की ती कुणबीपत्र जे आहे प्रमाणपत्र देण्यात आले ते अगोदरच शोधून ठेवलेली होती की आता 2 सप्टेंबरला जो GR निघाला त्यानंतर त्या संदर्भात कार्यवाही केलेली आहे की नाही ते पाहावं लागेल. आणि शेवटी जी प्रमाणपत्र दिली गेली आहेत ती योग्य आहे की नाही ते सुद्धा पाहण्याचा आग्रह आम्ही कालच धरलेला आहे आणि आम्ही त्या चेक करू. आणि कालच महसूल मंत्री आणि OBC समितीच्या बावनकुळे यांनी सुद्धा सांगितलं की जर अशा रीतीने जर चुकीची प्रमाणपत्र किंवा फेक किंवा ओव्हर रायटिंग असलेली अशा प्रकारचे जर काही दस्तावेज जर सापडले आणि त्याच्यावर जर काही प्रमाणपत्र दिली गेली असतील तर अशा बाबतीमध्ये आम्ही कारवाई करू. तर ठीक आहे ना, आता दिली तर आम्ही कारवाई सुद्धा करू आणि कोर्टात सुद्धा आम्हाला त्याचा फायदा होईलच किंवा लवकरात लवकर याची सुनावणी व्हायला पाहिजे, कारण मंत्र्यांनी द्यायला सुद्धा सुरुवात केली.
पण तुम्ही पण मंत्री आहात आणि मुळात तुमच्याच पक्षाच्या प्रमुखांनी, जरी ते उपमुख्यमंत्री असले तरी
हे बघा, सगळ्यांनी दिले ना तर माझ्यात माझ्यात माझ्या पक्षाच्या त्यात हा विषय जाऊन द्या. अनेक सगळ्याच मंत्र्यांना ती ऑर्डर निघाली होती ना, त्या पिंपळकर काय किंवा पिपळकर काय आहेत, पापळकर, त्यांनी कोणी काय नाव विसरलो त्यांनी काढलेली येऊन जाऊन जे आहे ना ते अजितदादाने असं केलं, अजितदादाने तसं, मला त्याच्यात इंटरेस्ट नाही आहे. माझं स्टेटमेंट हे जनरल आहे. जे जे कोणी काय करतील आणि जे घाईघाईने करतील आणि ते योग्य नसेल त्या बाबतीत चौकशी आम्ही करू.
पूर्वी काही लोकांनी अप्लाय केलेलं होतं, म्हणजे त्याच्यापैकी काही सर्टिफिकेट 8,000 सर्टिफिकेट देण्यात आली आणि साधारणतः 2 का 2.5 लाख लोकांनी यापूर्वी अप्लाय केलेलं होतं.
जे OBC
सर्टिफिकेट त्यापैकी असतील तर तुमचं काही त्यावर आक्षेप असेल का?
नाही नाही, असं आहे की आम्ही सांगितलेलं आहे, जर ती बरोबर योग्य चेकिंग करून, चेक करून, तपासणी करून दिली असेल तर काहीच आक्षेप असण्याचं कारण नाही. जे कोणी खरोखर कुणबी आहेत त्यांना प्रमाणपत्र देण्यास माझा विरोध नाही, परंतु खोटं काहीतरी लिहून, खोटी सर्टिफिकेट देऊन, खोटी माहिती देऊन आणि चुकीच्या मार्गाने जर काय दिली गेली असतील तर मात्र आमचं त्याबद्दल हरकत आहे.
सर, OBC
माझा कुणबींना विरोध नाही, मराठा समाजाला विरोध नाही, मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलेलं आहे, माझा अजिबात विरोध नाही त्यांना.
OBC अभ्यासकांनी मात्र नाराजी व्यक्त केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की या GRच्या बाबतीत उपसमितीने अजून कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही. या GR वरती नक्की आता काय अभ्यास सुरू आहे उपसमितीचा आणि मंत्र्यांचा, त्या संदर्भात कोणत्याही त्यांच्याकडनं ठोस पाऊल भूमिका घेतली जात नसल्याचं अभ्यासकांचं म्हणणं आहे.
कोण काय म्हणाले मला प्रश्न नाही समजला.
OBC अभ्यासक जे आहेत, अभ्यासक, त्यांचं असं म्हणणं आहे की उपसमितीने अजून नवीन GR वरती कोणतीही ठोस भूमिका घेतलेली नाही.
अभ्यास म्हणून मी म्हटलं आहे की हे नवीन GR प्रमाणे कारवाई झाली आहे की जुनीच रखडलेली चेक केलेली त्याच्यावर कार्यवाही झालेली आहे, हे सगळं आम्ही चेक करू ना. सगळं चेक करायचं आहे आम्हाला. आता आम्ही आमचा आग्रह धरणार. एक शिंदे समिती जर शोधून काढण्यासाठी जर केली असेल तर खोटी सर्टिफिकेट्स आहेत का हे शोधण्यासाठी सुद्धा एक समिती जर नेमली तर काही बिघडत नाही, त्याचा आग्रह आम्ही धरू.
कालच तुम्ही या संदर्भातली मागणी पुढे केलेली आहे, तर पुढे काय होताना दिसतंय का? ही समिती साधारण कधीपर्यंत,
अहो कालच झालाय, त्याच्यानंतर रात्री येऊन मी आपलं तुमच्या त्या बातम्या ऐकत होतो. आता कालच झालं ना, त्याच्यावर काय करायचं बघते सगळं.
तुम्ही शासनाला काही निश्चित कालावधी वगैरे?
अहो आता समितीच आहे ना, असं काय करता तुम्ही? समिती आहे आणि त्या समितीच्या ती समिती शासनाचीच समिती आहे. फक्त आता पुढे काय करायचं, का सूचना मांडली, सगळ्यांना ती पटलेली आहे, तर बघ पुढे काय करायचं.
भुजबळ साहेब, याच्यापेक्षा थोडासा वेगळा प्रश्न आहे. एकतर धनंजय मुंडे यांचं वक्तव्य गेल्या 2 दिवसांपासून प्रचंड गाजतंय. एका सभेमध्ये ते असं म्हणाले की बंजारा समाज आणि वंजारी समाज हा एकच आहे. एकीकडे बंजारा समाज हा मागणी करताय की त्यांना ST मधून आरक्षण दिलं. मुंडे यांचं हे वक्तव्य कुठेतरी हा जो एक लढा वेगवेगळ्या दोन्ही तिन्ही समाजांचा जो चालू आहे त्याच्यात तेल ओतण्यासारखं नाही आहे का?
नाही, एक तर काय की मला एक म्हणजे माझी माहिती आहे, वंजारी आणि बंजारा त्याच्यामध्ये निश्चितपणे फरक आहे असं माझं मत आहे. आणि ते खरोखर त्यांच्या ज्या चालीरीती, त्यांचे जे चांदीचे दागिने घालणं किंवा इतर सगळं ज्या सगळ्या गोष्टीत फार फरक आहे त्याच्यात, हे मला मान्य आहे. तेव्हा मी त्याप्रमाणे जे आम्ही समजत आलेलो. आता पुढे जे आता त्यांच्या ज्या मागण्या होत्या काय म्हणतात ते आता कालच बावनकुळे आम्ही त्यांना बघू विचार त्यांचं काय म्हणणं आहे ते, आणि त्याप्रमाणे बघतो काय करायचं ते. पण माझं मत आहे की एक चुकीचा निर्णय घेतला की मग पुढे अनेक चुकीच्याच मार्गाने जाण्याची पाळी आपल्यावर येते.
माझं एका वाक्यात सांग.
एक प्रकार आता मुंबईमध्ये घडलेला आहे. शिवाजी पार्क परिसरातला मीनाताई ठाकरे यांचा जो पुतळा आहे त्याच्यावर काही अज्ञातांनी रंग टाकल्यामुळे एक नवीन वादंग तयार झाल्याचं बघायला मिळत आहे आणि आता त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलन सुद्धा केलं जातं.
आणि मी जे आहे ते निश्चितपणे आज घटनेचा निषेध करतो आणि साहेबांच्या मीनाताईंच्या पुतळ्यावर अशाप्रमाणे काहीतरी फेकणं वगैरे हा निव्वळ मूर्खपणा. माझं म्हणणं असं आहे की CCTV आता सगळीकडे लागलेले आहेत आणि ते त्या भागात नक्कीच आहे, त्यातून पोलिसांनी शोधून काढलं पाहिजे त्या मूर्खपणा कोणी केलेला आहे, त्या त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे.
सर, दुसरीकडे आपल्याला उच्च न्यायालयाने बेनामी मालमत्तेप्रकरणी एकीकडे दिलासा दिला होता, मात्र दुसरीकडे विशेष न्यायालयाने त्यावरती टिप्पणी करत तांत्रिक मुद्द्यांवरती अजूनही प्रलंबित असल्याचं म्हटलेलं आहे. कसं पाहताय?
असं आहे की या बाबतीमध्ये सुप्रीम कोर्टाने सुद्धा निर्णय दिलेले आहे, चीफ जस्टिसच्या बेंचने निर्णय दिलेले आहे. मी काही वकील नाही, परंतु मी माहिती घेतो आणि त्या निर्णयाप्रमाणे जे आहे हायकोर्टाने आणि देशात अनेक केसेसच्या बाबतीमध्ये हायकोर्टाने निर्णय घेतले. तसा तो निर्णय जो आमच्या बाबतीत सुद्धा घेतला आणि त्या केसेस ज्या आहेत आमच्या थोडक्यामध्ये थांबवल्या होत्या. आता त्याच्या खालच्या ज्या कोर्टाने जे आहे सेशन कोर्टाने, त्यांचं म्हणणं असं आहे की नाही, आम्हाला त्याच्यामध्ये जे परत ही केस ऐकायची आहे. आता बघू, आता वकील जे आहेत ते त्या त्याप्रमाणे काय करतील, काय उत्तर देतील. हां,
देवेंद्र फडणवीस यांनी काल भाषणामध्ये एक विश्वास व्यक्त केलेला आहे, मुंबई महानगरपालिकेत महायुतीचाच महापौर बसणार, सोबतच ठाकरे ब्रँडचा आम्ही बँड वाजवला पतपेढीच्या निवडणुकीत असंही म्हटलेलं आहे.
असं आहे ना की मी महायुतीचाच एक घटक असलेल्या पक्षाचा मंत्री आहे, महायुतीचा, आणि माझं सुद्धा मत हेच आहे की मुंबईमध्ये महायुतीचा निश्चितपणे महापौर बसेल.